तुम्ही खाल्ली चांगलं दिसतंय.
वळला सेमी एक वळला. भैरवनाथ चैत्र उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं तरडोलीकरांचं नामवंत मैदान आणि या मैदानातील सेमी एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली. एकला मोरगावकर आहेत, दोनला सुद्धा मोरगाव आहे, तीनला सुद्धा मोरगाव आणि चारला सुद्धा मोरगावकर आहेत. अटी आणि तटीची लढत आहे. पाड्याला बकासूर पळतोय, अतिशय सुंदर आणि बाक्याच निर्वाद वर्चस्व. गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही यायचे. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावडे पाटील, अभि तावडे पाटील मोरगाव या गाडीचा एक नंबर आला विजय. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकीकरांचा गेल्या वर्षीचा याच मैदानातील एक नंबरचा मानकरी बैजा पळाला आणि त्यांच्यासोबत नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर पळाला. सबसे कातील बकासूर पाटील. सुंदर गाडी पळवली बबलू चाचानं.